Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
शेवची वाटण करून दाखवणार आहे मी तुम्हाला. फक्त तुम्हाला खास त्याचं वाटण दाखवते मी. तेव्हा एवढी खसखस घेतली आणि एवढी तीळ घेतली, आ, एक कांदा घेतला छोटा, खोबरं घेतलं, दोन वेलची घेतलं, लसूण आणि डाळ्या आणि आलं. हे थोडं भाजायचं आणि पाट्यावर वाटायचं. हे आता भाजलं, शेवभाजी करायची आहे ना. तीळ आणि खसखस भाजली, कांदा थोडा भाजला, खोबरं भाजलं, डाळ भाजली, आलं भाजलं, लसूण भाजलं. पण जास्त भाजायचं नाही, फक्त गरम करायचं. आता हे पाट्यावर वाटते. आणि डाळ, हे डाळ्या आणि वेलची असं. आणि आता तीळ, हे तीळ घ्यायचे, हे तीळ आणि खसखस. आता लसूण आणि आलं, आणि लसूण वाटायचं, आलं आपलं कांदा, कांदा वाटायचा असा, जास्त जाळायचं नाही, नुसतं गरम केला कांदा आणि वाटायचं, छान लागतं कांदा. सगळं वाटण केलं. असं आता दोन पळ्या तेल टाकायचं आहे ना, गरम केलेला वाटलेला हा सगळा टाकायचा. पाट्यावर वाटलेलं आहे ना सगळं. अशी शेवभाजी करायची तेव्हा चांगलं लागतं. तेव्हा ही पाट्यावर वाटलेली एवढी मिरची टाकायची, ही तिखट मिरची आणि ही कलरची मिरची. सुगंध येणार. आणि हे वाटण पाटा धुतलेलं पाणी थोडंसं टाकायचं. परत मसाला चांगला शिजू द्यायचा. कसं तेल सुटलं बघा वाटणचं, पाट्यावर वाटलं ना त्यामुळे एवढं तेल सुटलं. झाकण ठेवायचं पाच मिनटं, कमी गॅस, आणि असं तेल येऊ द्यायचं आणि मसाला चांगला शिजू द्यायचा, कारण शेवभाजी ती.
कमी उघडायचं. बघा छान मसाला झाला बघा तयार. आता याच्यात हे वाटलेलं पाणी टाकून द्यायचं. मग कणी मसाला उकळत्यावर टाकायचा आणि हा धना पावडर बी उकळत्यावर टाकायचं, पावडर पण थोडीशी टाकायची, म्हणजे कसं टेस्ट आणि चव एकत्र येते, छान लागतं मग भाजी. कमी गॅस करायचं, असं तेल येऊ द्यायचं आणि नंतर शेव टाकायची. थंड थोडी झाली का मग शेव टाकायची. वाटण जर छान शिजलं तरच ही भाजी चांगली लागते, कच्चापणा नाही पाहिजे. आता एवढी शेव आहे ही टाकायची आणि गॅस बंद करायचा. झाली भाजी. याच्यात कोथिंबीर टाकायची. झाली भाजी. याप्रमाणे शेवभाजी करायची. काय वाटण केलं सगळं शिजल्यावर वा शेव टाकायची, मग अशी चांगली राहते. मग आता ही दिवसभर खराब नाही होणार, केव्हाही जेवा तुम्ही. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा, लाईक करा.